आजची जागा उपदेश करण्याची तर नाहीच नाही आणि अध्यात्म सांगण्याची तर नाही झाडू असते हिराची झाडू ती जोपर्यंत एका मध्ये बांधलेली आहे तोपर्यंत ती घरातला कचरा साफ करते आणि जी जेव्हा ती मूठ सुटते तेव्हा त्या झाडूचा कचरा होतो संघटनेच्या उभारणीसाठी संघटनेच्या बांधण्यासाठी बांधणीसाठी चार खांबे गरजेचे असतात एक ज्यांच्याकडे विचार आहे ते विचारवंत दुसरे ज्यांच्याकडे पैसा आहे तिसरे ज्यांच्याकडे वेळ आहे आणि चौथे ज्यांच्याकडे काहीच नाही ज्यांच्याकडे विचार आहे ते विचार देतात वेळोवेळी देत असतात ज्यांच्याकडे पैसा आहे वे ते वेळोवेळी पैसा देत असतात ज्यांच्याकडे वेळ आहे ते वेळ झोपून काम करत असतात पण ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांची वळवळ जास्त आणि ही वळवळच वड़ चळवी चळवळीला बाधक ठरते त्यामुळे वळवळ करणाऱ्या चळवळीत कसं आणायचं हे आपलं काम आहे या संघटनेचा जी पदाधिकारी मंडळी आहे यांना हे सर्वांना लक्षात ठेवायचं आहे सन्माननीय भजन महर्षी बाघेवबाई यांचं इथे आगमन झालेलं आहे अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करतो ज्या संप्रदायाने मला नाव दिलं ज्या सांप्रदायाने मला भजनी बुवाशी ओळख दिली ज्या संप्रदायाने मला मान दिला ज्या सांप्रदायाने मला सन्मान दिला जो सांप्रदाय माझ्या सुखदुःखात माझ्या पाठीशी खंबीर उभा असतो अशा या माझ्या भजन संप्रदायाची एक संघटना असावी की नसावी तर ती असावी आणि ती ही आहे अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र राज्य आज आपण बाकी छोटे मोठे हेवे दावे सोडून प्रत्येक विभागावर संघटित झालेलो भांडूरची संघटना आहे मालाडला संघटना आहे डोंबिवली दिवा विरार नाला सोपारा मालाडला आमची अखंड भजन संप्रदाय संघटना आहे ह्या सगळ्या गाव आणि वाडी पातळीवरच्या संघटना झाल्या ह्या सगळ्यांची युती आणि आघाडी करून आपल्याला सरकार स्थापन करायचं आहे ह्या बॅनर धन्यवाद आणि आम्ही जेव्हा मालाडची संघटना स्थापन केली एक छोटासा किस्सा त्याचा त्याच्यावर आणि त्याचं एक गीत लिहिलं गेलं संघटना स्थापन झाली आम्ही रात्री घरी आलो अंकुरावर पडल्यावर चार शब्द सुचले उभा मी कलाकारांसाठी कलाकार ते कार्यकारिणीवर नमूद केलं गेलं आणि आमचे सहकारी गुरुबंधू इथे उपस्थित आहेत संतोजी घाडी बाबू घाडी यांनी त्या चार शब्दांच्या चार ओळी केल्या पण ते चार ओळीना जणू काही ती प्रतिज्ञा आहे किंवा ती प्रार्थना आहे प्रत्येकाने म्हणावी शाळेत गेल्यावर आपण म्हणतो तशी त्याने या गेला सुरुवात करतोय कला साधनेचा करूनी स्वीकार भजन रूपी सेवेचा करुणी प्रसार अखंडी सदैव उभामि उभा गोबांशी विनंती होते की मी थोडं बोलावं नाही नको नाही नाही बोलो कला का तो माणूस जोडीवालो राग योग देऊ नको अगदी तन मन धन अर्पण काम करतो हो आपण कार्य करतो नेते बदलत असतात नाही का पद हे कायम आहे पदावर बसणारा व्यक्ती हा क्षणी आहे गोठणकर बुवा मला वाटतं त्यावेळेला रात्रीचा दिवस करून काम करत होते संघटनेला आज कुठेतरी ते संसारात गुंतले म्हणून त्यांना आता वेळ मिळत नाही पण बुवा तुमच्यासारख्या माणसाने असं करून चालणार नाही अजिबात चालणार आणि तुम्हाला मुभा सुद्धा नाही आहे कारण आज तुमचे शेकडो शिष्य आहेत या भांडूप नगरीमध्ये तुम्हाला मानणारे हजारो लोक आहेत या महाराष्ट्रभर तुमचे लाखो फॉलोअर्स आहेत अशा व्यक्तीने मागे राहून चालणार नाही कारण आपल्याला जर संघटनेची बांधणी करायची असेल तर या सर्वांना घेऊन एकत्रित घेऊन संघटना बांधावी लागेल आज मी फक्त प्रातिनिधिक स्वरूपात गोठणकर बोन बोलतोय ते बरीचशी मंडळाचे आहे ज्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत करता तो करू दे असा म्हणून चालणार नाही तुम्हाला सामील व्हावं लागेल आणि मी तुम्हाला गोठणकर बोवनच्या वर्षी शब्द देतोय इथून जाताना त्यांच्याबरोबर जे जे काय पाच पंचवीस जण हे सगळे सभासद होऊन जाणार हे होणारच त्यांच्याबरोबर सगळे होऊन जाणार चंदुबाने काय वाजवलेले अजिबात शपण आपण बाबा सांग संघटना संघटना आपण म्हणतोय भजन संप्रदाय आपण फार जुनं आहे किंवा संघटनाही होती कोण राजकारणी याला व्यासपीठावर की आपण त्यांना सांगतो की साहेब दहा वाजता बंद होणार भजन ह्याच्याबद्दल बघा दुसरं माझी पेन्शन कधी चालू या दोन गोष्टी व्यतिरिक्त भजन मी कलावंतांच्या डोक्यात दुसरा विचारत आपला विचार असा असायला हवा की आपल्याला राज्य पातळीवर पातळीवर एक संघटना उभी करायची बघू नको या दोनच आहेत ही जी आपली लोककला आहे भजन कला आहे हिला एक लोककलेचा दर्जा मिळवून देण्यासाठी या लोककलेला राजाश्रय मिळवण्यासाठी एक ताकद उभी करावी लागेल मनोज जरांगे असेच उभे राहत नसतात त्यांच्या मागे लाख मराठे उभे राहतात तेव्हा कुठे एक मनोज जरांगे उभे राहतात आपल्याला त्या मार्गाने कुठेतरी संघटन उभं करायचंय कारण आपल्याकडे आपल्या मागे जातीपातीचा लेबल नाहीये विष्णू जग वैष्णवांचा धर्म भेदा भेद भ्रमा मंगळ आपण म्हणत नाही त्यामुळे आपली ताकद त्यांच्या सुद्धा पेक्षा डबल असायला हवी व्हायला हवी जोपर्यंत कोणतीही संघटना आपल्याला आपलीशी वाटत नाही माझी वाटत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये झोपून देऊ काम करत नाही माझी वाटायला हवी माझ्यामध्ये मजा आहे माझ्यामध्ये आत्मीयत आत्मीयता तुमचं आमचं ते लांबच माझ वाटायला हवं मी रामाचा म्हणणाऱ्या भारताला रामाचं ऐकावं लागतं तर माझा राम म्हणणारा लक्ष्मणाचं रामाला ऐकावं लागत फरक आहे थोडासा मी रामाचा म्हणणाऱ्या भारताला रामाचं ऐकावं लागतं तर माझा राम म्हणणारा लक्ष्मणाचं रामाला ऐकावं लागत माझा स्वराज हा माझा जन्म आमचा नाही माझा माझं वाटलं पाहिजे तोपर्यंत मी झोको देऊन काम नाही करतो माझा मुलगा माझा बाबा माझी बायको माझ कुटुंब प्राधान्य जोपर्यंत मी माझं म्हणत नाही तोपर्यंत मी प्राधान्य गोष्टी देणार मी पण आला विषय संपला मी माझी गाडी माझी माडी माझ्या बायकोची गोल गोल साडी त्याच्यात गोलफडलेला मी मेलो कधी ज्याला म्हणून माहीत नाही कधी मेलो माहित नाही माझी वाटत नाही तोपर्यंत काम करणार नाही आपला सर्वांना हे माझं म्हणून काम करावं लागेल संधी आहे बाबानो नमस्कार म्हणजे हात जोडून विनंती करतोय की एकछत्र होऊया वैयक्तिक हेवे दावे असतील व्यक्तिदोष व्यक्तिदोष द्वेष दोष द्वेष बाजूला ठेवून कुठेतरी एकत्र येऊया आज या संघटनेच्या रूपाने यज्ञ मांडलेला आहे आणि आपल्याला प्रत्येकाला वेळेचा पैशाचा प्रत्येक गोष्टीची जेव्हा आहुती द्यायची आहे या शुभ प्रसंगी आईला साकडं करणं गरजेचं आहे जगदंबे लोकरे बुवांच्या नजरेतून कारण आज सन्माननीय भगवान बुवा हे त्या पदावर अध्यक्ष पदावर आहेत त्यांना काय वाटत <laughs> आई जगदंबे भवानी गोंधळ आलाय फडकविला मी भगवा तुझ्या शोभाचा घे फडकविला मी काय अडचणी होत्या बाबासाहेबांनी सांगितलं शिवाजी महाराज शिवाजी महाराज म्हणजे कोण सडतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्म निरागस मिरागस बाळ म्हणजे गनीमींगरे फ्रेंचचा तत्त्वज्ञानाचा काळ म्हणजे शिवा एकीकडे संयमाचा खाट म्हणजे शोभा सर्पत्या रक्ताची लाट म्हणजे शिवा राज्य नीति युद्धनीती गनीमी काव्यांसारख्या का शास्त्रांचा कळस म्हणजे शोभा सामाजिकता धार्मिकता नैतिकता अशा विचारांची पवित्र दुहेस म्हणजे शोभा सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवा रयतेसाठी जीवाचा रान म्हणजे शोभा गर्दनकाळी मराठ्यांना जाग आलेली म्हणजे शुभा त्याची शिकार करणारा वाघ म्हणजे शुभा अख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवा या महाराष्ट्रातलं माणूस की मोद्याचं माप म्हणजे शुभा तुमचा माझा त्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शुभा तुमचा माझा त्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शुभा महाराष्ट्राचा बहुत मूल्य सेवा आहे

गोवार संघटनेसाठी मावळेची वावर ही स्वार्थ काय कमी आहे तरुणांना विचार करा रिटायर लाईफ आहे थोडी बहुत पेन्शन आहे क्लास चालू आहे मध्ये मध्ये मधन मधन डबल बारा सुद्धा चालू आहे ह्याला काय गरज आहे हे कोणासाठी करतायत त्याची जाण ठेवणं गरजेचं आहे ही संघटना कोणासाठी याचा विचार करणं गरजेचं कर आहे त्याच्या स्वार्थ आहे का त्यांचा तर माहिती आपल्यासाठी करताय आज माझा फायदा होईल न होईल मला ना माहिती नाही माझ्या सहकार्याचा फायदा होईल न होईल मला ना माहिती नाही पण मी ठामपणे सांगू शकतो की भजन संप्रदायाचा पुढच्या पिढीचा आहे नक्कीच फायदा होईल आणि त्यासाठी आपल्याला राबायचं आहे ವೇ ಸಂಪತ್ ಕಡವಾ ಸಾರೇ ಸಂಪ್ರದಾಯ ಸಂಘಟಿತು ಯ सांगितलं की माझी जेव्हा अंतिम यात्रा निघेल तेव्हा माझे दोन्ही हात त्या पेटीच्या कळेल की मी जग जिंकलं जाताना रिकामे हाताने जातलो आपल्या बरोबर काय जाणार आहे तर हे नामच मार मधील बरेचसे पदाधिकारी संघटनेचे सभासद आहेत सर्वांचं स्वागत करतो आमच्या संघटनेचे खजिनदार सन्मान सिंग या लष्कराची यादगाव बरोबर उपस्थित झालेले आहेत अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळाच्या वतीने आपलं स्वागत पूजन सतंगचं ध्येय काय कोणी सांगेल जन्मा का जन्मापासून मृत्यू पर्यंत आपण जे झगडतो जीवन जगतो त्याचा सार काय या जीवनाचं खरं सार आहे मोक्ष प्राप्त आणि आपण पाठी लागलो प्राप्तीचे मोक्षाला गी धन वेचावायला लागे रामकृष्ण मुखे तया अनंत सुखे तो जाय विशेषे वैकुंठ तुम्ही जास्त काय करायचं नाही नामस्मरण